आजी बाबा नाही अजून.
हा.
जेवली.
आता तर सगळ्याला जीव वाढलाय आणि
थांब की, थांब. हा? हा. दे, दे. काय? दे. थांब, हा, थांब, 2 मिनिटं थांब.
दे, मुलाला रडवू नको.
काय? 3 दिवस कंटिन्यू, संडे, सॅटर्डे, मंडे. आज मंडे, उद्या स्कूल आहे. सगळं होमवर्क कम्प्लीट करायचं आहे. मराठी, हिंदी, EVS, मॅथ्सचा अर्धा झाला, आता करणार आहे. तोपर्यंत तुझा फोन आला, बोलूया म्हणलं. हे होती घेत होती. Don't mix, don't mix, don't mix.
Okay.
Tu बॉटलमध्येच घ्या तुला ना.
मी ह्यातच घेणार आहे बॉटलमध्ये.
पिता पण येते.
This is my.
ए, छोटे बाळा पितात काय?
घेऊन जा ही मम्मीला.
एक दिवस, एक दिवस, एक दिवस.
तर बघा गाईस, पप्पा गेले होते ना आज शेतामध्ये, तर आज बघा येताना भाजी काय काय घेऊन आलं तुम्हाला दाखवतो. एवढी भाजी अशी 2 पिशव्या भरून भाजी घेऊन आल्यात. अजून पण डिक्कीमध्ये काय तर आहे. आता हे हळूहळू द्यायला लागलं त्यांनी, तर तुम्हाला दाखवतो काय काय.
काय आणले बघ.
हा?
तिकडं.
ह्यात काय हो बघा गाईस, चिंचा पण आणलेल्या आहेत. शेताच्या साईडला झाड होतं, वाऱ्यानं चिंचा पडलेल्या, त्या पण गोळा करून आणल्यात पप्पांनी पिशवीमध्ये. आणि इकडं तुम्हाला दाखवतो, हे आपल्या शेतामधली वांगी आहेत,
आणि मँगो आणलं मामानं, मँगो.
भोपळा आहे, हे शेंगा आहेत आणि हे बघा मँगो, हा आहे केसर मँगो, केसर आहे हा.
बघू.
आता हा पिकायला घातला तर चालेल का सांगा कमेंटमध्ये.
सुगंध. हातात मी बघू सुगंध.
हा सुगंध घेऊन बघ, छान आहे काय?
मला मला
हा सिया बघ, तू बघ.
दे.
हा हा हापूस सारखा आहे तो वास,
हे नाही जरा, हे किती छान आहे. दे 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 दे.
छान आहे ना?
चीक लागेल हळू बघा. हा दे मुलांना दे.
चीक लागेल, चीक लागेल.
मुलाला दाखवते ते.
मला मला
हा आईला आईला दाखव थांब. मग बघ सुगंध बघ किती छान आहे आपल्या शेतातला.
अयो मस्त झालं.
हा लय भारी आहे ना. हापूस आहे बहुतेक, हा हापूस आहे आंबे.
हे चीक लागेल. काय माहिती आता. चीक लागेल बघ चीक.
चीक लागेल मला.
हे बघ पिकायला आले अतुल. ओके ओके हे ठेवा ठेवा की.
होय पिकायला चालेत की हो. हे आता पिकू घालूया आपण, पिकू घालूया.
हा पिकू घाला. हा
चल व्यान चल. बघा आता तुम्हाला सगळं सेपरेट करून दाखवतोय. बघा शेंगा आहेत, वांगे आहेत, हे आपले झाडाचे आंबे आहेत, भोपळा आहे आणि चिंचा. तर बघा चिंचा पण <laughs> वाऱ्याने पडले होते तर पप्पांनी घेऊन आलेत.
हम बाजार लावूया.
हे बघा सिया लगेच आली बघा बाजार मांडायला भाजीपाल्याचा. <laughs> व्यान आला बघा लगेच. सिया आली की लगेच हा पण येतोय.
काटा आहे.
काटा लागतील मला, काटा लागतील,
नाही बघा किती सुगंध नाही.
काटा.
त्याच्या पण वाज.
<laughs>
It's not mango, ब्रिंजल. बघा, हे बघा, मी काकांना सांगितलं होतं की मला चिंचा पाहिजे त्या. माझं कसं असतंय, मी उन्हाळ्याचं का नाही चिंचा पण अशा इकत आणून, हे बघा, ही शेतातल्या बाजूला ते झाड होतं, तिथनं मी चिंचा आणायला लावल्या होत्या, पण मिळाल्या नाही त्या. मी इकत मागितल्या होत्या त्यांना, पर वाऱ्यानं पडल्यामुळे सगळं झाड तुटलं होतं वाटतं, त्यामुळं काही चिंचा लई मिळाल्या नाही त्या. हे बघा, तर ही थोड्याच आहेत ना, हां, तर ही थोड्या आहेत ना, नाही पडल्या नाही त्यातून, त्यांनी पाडून दिले थोड्याशा.
पडलेलं तेवढ्या घेऊन आलो. हा हो
हां, त्यांनी म्हणलं होतं मला काकांनी त्या की या तुम्ही, देतो मी तसंच तुम्हाला, ते आपल्यात पेरायला आलते ना त्यांनी.
हा
तर आता एवढ्याच निघाल्या त्या, बघू. आणि उन्हाळा अजून मे महिना पुरा आहे, मे महिन्यात पण मी थोड्या आणून का नाही ह्याला वाळवायचं, आता 2 दिवस वाळवायची चिंच. बघा मऊ आहे, हे बघा अशी मऊ आहे ना, अशी लावत्या का नाही, नरम आहे अजून, वल्ली आहे. तर ह्याला कडक करून घ्यायचं उन्हानं वाळवून, आणि मग ही साल काढून का नाही, ही साल काढायची, शिरा काढायच्या आणि चिचूक काढायची यातली, आणि मग नमक लावून आणि एक दिवस कडक वाळवायचं परातीत ठेवून, आणि मग भरणीत भरून ठेवायचं.
आणि स्टोअर करा.
तर 2 वर्ष चिंचला काहीच होत नाही आपल्याला.
दोन नाही, 4-5 वर्ष.
आपले आता जुने किती वर्षाचे आहे, मला वाटतं 3 वर्ष झाले असेल जुन्या चिंचला.
हा हा, काळी पडते पण चिंच चांगली लागते.
हां, आणि मीठ लावून ठेवल्यामुळे काय होतं आहे, असं लोणच्याला कसं आपण मुरवतो ना, तसं चिंचेचं पण तीच प्रकार आहे मुरवायचा, म्हणजे वाळवून मीठ लावून वाळवायचं. हाय अशी राहते, काळी पडते, पण आपल्याला 2-3 वर्ष 4 वर्ष जोपर्यंत आपल्याला वापरायचे आहे ना तोपर्यंत आपण वापरू शकतो. म्हणजे थोडी थोडी आपल्याला लागेल तशी. कधी कधी काय होतं आहे, आपल्याला जास्त वर्षभर जर वर्षातनं 10 वेळा जर वापरायची असली तर वर्षभरातच संपून जाते, असं काही नाही. आणि मला थोडासा ताप झालाच चालतो आहे, पण मी काय करते, अशी जी आपली साल असते ना, साल असलेलीच मार्केटमधनं आणून भाजीपाल्याच्या तिथं बसलेले असतात ना चिंचवाले, त्यांच्याकडनं मी महाग असू दे पण असे आणून, हां, वाळवून सोलून, सोलून वाळवायचं, चिचुकं काढायचं, आणि चिचुकं काढल्यानंतर मीठ लावायचं आणि मग भरणीत भरून ठेवायचं एक दिवस परातीत वाळवून.
मुद्दा सांगितलंच नाही परत घेतो.
आणि आपण जर गेलो ना तर आपण चिंचा हे जे तयार सोललेलं आणतो आहे का नाही बाजारातनं, ते जे गोल गोल करून ठेवलेलं असतं आहे ते चांगल्या नसतात. ते कसं आहे, कशी पण अशी थप्पी लावलेली असते, अशी भिंतीकडं आणि सोलून सोलून, आणि पाली फिरलेल्या असतात, त्यावर तुडवून पोती भरलेल्या असतात. तर का नाही आम्ही बघितलेलं आहे म्हणून मी सांगते तुम्हाला.
उडवलेले.
हां, पोत्यात का नाही, पोत्यात भरताना पण जे ज्यांना मिळत नाही ते लोकं विकत आणून खातात, पण तसं न करता जर शेतकऱ्याकडून आणि झाडाच्या आपल्या शेतातल्या जी शहरात आहेत त्यांनी शेतकऱ्याकडनं असू द्या, या इकत चिंचावाले अशी बसतात ना, ते आपण म्हणतो की कधी सोलायचं कधी वाळवायचं, पण याला काय नाही, लई ताप नाही. एक दिवस वाळवायचं आणि सोलायचं आणि मग एक दिवस सोलवल्यानंतर मीठ लावायचं आणि वाळवायचं. असं 2 दिवस लागतात आणि 2 दिवसात 3-4 वर्ष आपल्याला चिंच खायला मिळते. किलो असू द्या, 2 किलो असू द्या, जशी ज्याला जेवढी माणसं आहेत तेवढ्या माणसांना लागेल तसं आपण आणता येते. आता आम्हाला कसं जास्त लागते, तर मी काय करते, 2-3 किलो आणत्या आणि 2-3 किलो आणल्यानंतर मग आपलं 3-4 वर्ष स्टोअर करून ठेवलेले आपण वापरू शकतो आणि आम्ही वापरतोय पण.
कोण ठेवतो?
तुम्हाला जुनी पण मी दाखवेल डब्यातली कशी झालेली आहे. तर आता हे पण मी उद्या आता वाळवायला ठेवते दिवसभर.
कुठं जायचं आहे?
पिझ्झा खायला.
कुठं?
पिझ्झा.
पिझ्झा खायला? कोण बोललं तुला? नाही, आपण पिझ्झा खायला थोडी चाललोय, आपण डॉक्टरकडे चाललोय.
नाही.
होय.
नाही, पिझ्झा खायला चाललो.
<laughs> तर गाईज, आज आम्ही चाललोय कुठं माहिती आहे काय तुम्हाला सांगतो. आज आम्ही चाललोय पिझ्झा पार्टी करायला आणि थोड्या वेळात तुम्हाला समजणार आहे कुठं जाणार आहे आम्ही.
एक दिवस.
हे बघा, मी, दीदी, विहान, सिया आम्ही चौघजण चाललोय.
आणि
मम्मी पप्पा घरीच आहेत.
तू?
मी पण बोललो ना, मी, विहान, सिया आणि दीदी.
आणि का
तर आता आम्ही का चाललोय ते मम्मी तुम्हाला सांगत्या.
तर ह्यांना कसं होतंय, शूटमुळं हे जातात बाहेर तिघंजण, अतुल, अजय, अनन्या जातात. त्यांना मिळतंय कशाच तर निमतान बाहेर फिरायला, थोडंसं बाहेर फिरून यायचं, थोडंसं शूटमुळं काय ना थोडंसं बाहेर मिळतंय जायला. पण दीदीला, सियाला, विहानला मिळत नाही. तर आज अतुल, दीदी आणि सिया, विहान चालल्या फिरायला.
ए मुला, तू जाऊ नको काय, आपण दोघं राहायचं.
हा.
अरे आई, तुम्ही राहायचं.
हे बोला, मी एकटी मग मला करमत नाही ना तू नसल्यावर माझ्या सोन्या. हा, मुलांना जाऊ ना
आणि लगेच येणार. आणि लगेच येणार.
मग मला करमत नाही. मग मी काय करू सांग बरं? मला करमत नसल्यावर मी काय करणार एकटी?
समोर बघ, समोर बघ,
हा,
म्हणेल की
खाऊ खाऊ तसं नाही, मग मी एकटी राहून करू काय?
समोर.
मला करमत नाही.
ए मुला, समोर बघ, समोर.
काय करू सांग? सांग की असं ऐक की, मी काय करू तुम्ही गेल्यावर? काय करू सांग मला पहिलं. मी काम करू, गाणे ऐकू का आराम करू, काय करू? नाही बाबा, मला आराम केलाय मी लई. आता तू गेला मला करमायचं नाही, मग मी काय करू सांग बरं? छानपैकी काय करू?
काय कमी लगेच येणार लगेच.
गाणी ऐकायचं. छानपैकी गाणी ऐकतो है ना. मी ऐकू का छानपैकी गाणी? कुठलं लावायचं गाणं जरा सांग बरं. थिंकिंग कर की, थिंकिंग करून सांगायचं. आठवण हा सीधं सांग की जरा चांगलं. तू काय, तू कुठलं म्हणतो गाणं? तू गाणं कुठलं म्हणतो सांग मला.
समय तू.
हा, आणि कुठलं? सारे के सारे मामा को लेकर गाते चले गाते चले. तर आता चालल्यात बघा.
बस, चला चला, लवकर चला.
जा तर गाय, चला आता सिया विहान चालल्यात फिरायला जरा, तर त्यांना बॉटल देऊया. बॉटल असावी. लहान मुलं असलं की बॉटल पाण्याचं आम्ही काय करतोय, कायमच भरून नेतोय.
बाहेरचं पाणी नाही.
हां, घरातलंच पाणी घेऊन जातोय. म्हणजे कसं तिथं आता लई दिवसात चालल्या ते, तर चला जाऊन येऊ दे म्हणलं. नाही तर आम्ही जास्त करून बाहेरचं ह्यांना काही म्हणजे हे करतच नाही. फक्त कधी तर तेवढं त्या मुलांना जरा एन्जॉय म्हणून आपलं जावं म्हणलं, जरा फिरून ये जावा.
ते पण खात नाही तेवढं. मुलांना बाहेर घेऊन गेलं तर एक तर शेतात, नाहीतर मग काय बरं नसेल तर दवाखान्यात.
हां हां <laughs> हां
त्याच्या व्यतिरिक्त विहानला कुठे नेत नाही. म्हणून म्हटलं आज नेया माझ्या बाळाला.
हां हां हां.
आधी विचार केलता मी की दमवेल वगैरे नको न्यायला, पण असं आपण विचार केला तर ते बाळ कधी फिरणार आहे की नाही, सारखं दमवेल दमवेल म्हटलं बाळ फिरणार कधी, नंतर आणि टेन्शन आहे.
मग काय, बाळ नंतर आणि नंतर शाळेचं किती वझं असतंय बाळांना, मग दप्तराचं वझं, अभ्यासाचं वझं आहे ना मला.
त्यामुळे म्हटलं नाही.
हां, माझ्या बाळाला
बाळ माझं एक तर दवाखान्यात जाते बाहेर, नाहीतर शेतात जाते.
बाळ माझं क्यूट कसं बसलंय शेंडल घालायसाठी ना मला. मम्मी घालते तुला शेंडल.
अगं माझं पिल्लू घाल, चप्पल तर हात लागतंय ना.
नाही मला शेंडल घाल ना, घाला ते. हां हां हां, पाणी भरून घे.
पाणी
सियाला आता अभ्यास करून ना पाठ दुखायला लागते, एवढा अभ्यास असतोय. तर मुलांचं म्हणजे जरा आपलं 3-4 वर्ष म्हणजे 5 वर्षापर्यंत ना थोडंसं मुलांना जसं पाहिजे तसं खेळू द्यायचं, आपलं बागडू द्यायचं अंगणात. जशा चिमण्या चिवचिव करत फिरतात का नाही, खेळत्यात झाडावरनी, तसं अंगणात ही आपली चिवताई आणि <laughs> ही छोटी छोटी पिल्ली असतात ना, यांना खेळू द्यायचं, बागडू द्यायचं. तर त्यांचं जे म्हणजे बालपण आहे ना ते सुंदर जातं आहे तेवढंच एक 4-5 वर्ष. त्यानंतर शाळेचं आहेच की अभ्यासाचं टेन्शन, मग पाठ दुखली, मग दप्तर घ्या, ओझं घ्या, फिरा, हां, आणि आल्यानंतर पण अभ्यास करा, असं सगळं धावपळ असत्या. ते शाळा आहे, 2-3 दिवस शाळा नव्हती, सुट्टी होती.
3 दिवस.
3 दिवस, हां 3 दिवस. तर आता शाळा आज सुट्टी आहे म्हणून, आज नाही, आज सुट्टी आहे, आज फिरून येत्याल आणि उद्या जात्याल शाळेला.
आज नाही, उद्या.
म्हणजे सिया जाईल <laughs> जात्याल नाही, सिया जाईल. हां, पाणी घे, ह्याच्यात ठेव म्हणू, फोन उचल ना तिथला, फोन घेऊन ठेव, विसरून जाईल.
धरते.
आणि मुलाला पाणी भरलं ना आता, सँडल घाल की यूज तर घाल. मूल कसं बसलंय शहाणे आणि ग माझं. मुला तू राहत नाही का माझ्याजवळ? का ग? माझं बाळ किती शहाणं आहे.
थांब एक मिनिट,
हां राहतो. आपण गाणे ऐकूया छान छान, डान्स करूया. हां बाबां दोघं डान्स करा की. नाही <laughs> आल्यावर करणार काय? आल्यावर करणार? हां चालतंय.
अरे तर गायज बघा आता आम्ही आलोय पिझ्झा हटला पिझ्झा खाण्यासाठी. तर चला आता आज जाऊया आपण. तर आज आम्ही आलोय पिझ्झा हटला पिझ्झा खाण्यासाठी. सियाला पण खूप दिवस झालती इच्छा पिझ्झा खाण्याची. आम्ही जास्त पिझ्झा देत नाही त्यांना, हां काहीच देत नाही.
जास्त नाही, काहीच नाही.
तर त्यासाठी आता खूप दिवसातनं एकदा म्हटलं चला त्यांना खाऊ घालून घेऊया.
हा
डोसा आणि पराठा. आम्ही डोसा आणि पराठाच खातो, पिझ्झा बर्गर असलं खात नाही. पण आज फर्स्ट टाइम आम्ही आलोय माझ्या मुलांना घेऊन, तर पहिल्यांदाच चालू आहे. आणि त्यांनी काय जास्त काय खाणार नाही, फ्रेंच फ्राईज खाणार ते फक्त, ते पण जास्त चांगलं नसते पण थोडं.
विहान, ते अंकल ओरडतात बघ, ओरड.
मामा मामा मामा, मी थोडंसं पिझ्झा खाऊ.
तर बघा आता एक पिझ्झा फायनली आलेला आहे आणि सिया विहानसाठी बघा फ्राईज घेतलेले आहेत. ते हे दोघं खायला लागल्यात.
मामा, मी पिझ्झा पण खाणार.
बरं बरं, थोडंच खायचं. तर दुसरा पण आलेला आहे. गरम आहे तिथे, हात लावू नको, पॅनला हात लावू नको. गरम आहे.
पटकन येते का खाली टेकवून.
सिया इकडं बघ,
तुला येत नाही घ्यायला मला, थांब ना
छान आहे का सिया? सिया छान आहे का? गरम असेल, गरम आहे, ब्राउनी आहे सिया, तिथे गरम असेल.
हॉटकेक आहे, हॉटकेक.
सांगते मग.
आता आम्ही आलोय कुठं सांगतो काय, जिम्मी बर्गरला आलोय बर्गर खायला. तर तुम्हाला दाखवतो आता काय घेणार आहे आम्ही. दीदीला बर्गर खायची खूप इच्छा झाली होती, सो बोललं चला इथं जिम्मी बर्गर आहे तर ट्राय करून बघूया. तर आता बघा दीदीनं मागवला हा चीज टीज आणि मी मागवला स्पायसी व्हेज, कारण की ह्याच्यामध्ये लेट्यूस आहे, मला लेट्यूस आवडतो खूप. बाकी ह्याच्यामध्ये कुठं लेट्यूस दिसलंच नाही मला. ह्याच्यामध्ये वरच फक्त लेट्यूस आहे. हां, ह्याच्यामध्ये नाही आहे. कुठं आहे लेट्यूस बघ की, खाली कुठं कशातच दिसलं नाही लेट्यूस मला. तुला लेट्यूस आवडते? <laughs> विचार आता ह्याच्यामध्ये लेट्यूस असेल का?
मी खालचं वाचलंच नाही.
हे सिया पाण्याला हात लावू नकोस.
ते इकडे बघ.
आता सगळं खाऊन झाल्यावर काय तर गार खाऊ वाटत होतं म्हणून आम्ही आईस्क्रीम खायला आलोय आणि मम्मी पप्पांसाठी पण पार्सल सांगितलेलं आहे. आता ते होऊस पण आम्ही एन्जॉय करतो, तर या तुम्ही पण. तर आता मम्मी पप्पांसाठी बघा पार्सल पण घेतलेलं आहे आणि आता आम्ही निघतोय घरी. खूप वेळ झालेला आहे, है का नाही?